नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे उत्स्फूर्त व शांततेत मतदान पार पडले. 4354 मतदारांपैकी 3012 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. 69.17% इतके मतदान झाले. शिराळा विधानसभा निवडणूक प्रक्रियेत ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथे शांततेत व चुरशीत मतदान पार पडले. सकाळी मंदगतीने चाललेले मतदान मात्र दुपारनंतर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मतदानासाठी पुण्याहून दोन तरुण दुचाकी वाहनावरून मतदान करण्यासाठी आले होते. 250 किलोमीटर अंतर पार करून मतदान केंद्रावर येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तर सायंकाळी 6:30पर्यंत काही बूथवर मतदान चालूच होते. ऐतवडे बुद्रुक गावात 69.17% मतदान झाले. एकूण मतदार संख्या 4354 असून यापैकी 3012 मतदारांनी मतदान केले. यात पुरुष 1531 व 1481 महिलांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान यावेळी विविध पक्षातील कार्यकर्ते मतदार राजाला मतदान करण्यासाठी घेऊन येत असल्याचं चित्र होतं. यामध्ये महिला, पुरुष, तरुण, तरुणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर मतदानाच्या ठिकाणी लहान मुलांसाठी पाळणाघराची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच पोलीस प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच सेक्टर पोलीस यांनी व्हिजिट भेट दिली. त्यामुळे वातावरणात शांतता पसरली होती. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा.